Shiva नावाच्या एका मुलाबरोबर घडली होती. शिवा मेडिकल शॉप चालवायचा आणि त्याचं जे मेडिकल होतं ते मेडिकल कोल्हापुरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हायवेवर होतं. अ, तिथं मेडिकल चालवायचं कारण म्हणजे की शिवाला असं वाटायचं की रात्रीच्या वेळी प्रवाशांना अचानक गोळ्या औषधं लागतात, एक त्याचा असा मोटिव्ह होता. आता शिवाचं रोजचं काय काम होतं की मेडिकलमध्ये जायचं, रात्री साडेबारा पावणे एक पर्यंत मेडिकल चालू ठेवायचं हायवेला आणि तिथून तो सायकलवर आपल्या घरी यायचा. त्याचं हे रोजचं रुटीन होतं. आणि त्याच्याकडे एक अ, कामगार मुलगा होता जो अ, त्याच्या मेडिकलमध्ये काम करायचा. ज्या डिलेव्हरी असतात, ज्या गोळ्यांच्या डिलेव्हरी, औषधांच्या ह्या ज्या डिलेव्हरी असतात तो मुलगा करायचा. एकदा काय झालं, शिवा असाच मेडिकलमध्ये होता. आता मेडिकल बंद करायची वेळ झाली होती. अ, शिवा आता नेहमीप्रमाणे आपल्या रात्रीचे साडेबारा पावणे.